अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 9 ऑगस्ट 2025, वार शनिवार. आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या सर्व बांधवांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा म्हटलं की माता लक्ष्मीचा त्या दिवशी खूप जास्त प्रभाव असतो. माता लक्ष्मीला पौर्णिमा समर्पित असते, त्याच्यामुळे माता लक्ष्मीची आपण सेवा उपाय करत असतो. त्याच्यामुळे सत्यनारायण हा आपण पौर्णिमेला करत असतो प्रदोष काळामध्ये. तर तो काल सर्वांनी केलाच असेल, कारण पौर्णिमा ही कालच लागलेली आहे. आज दुपारपर्यंत पौर्णिमा आहे. राखी बांधण्याचा जो मुहूर्त आहे तो आज सकाळपासून लागलेला आहे, तर दुपारी 1, 1:15 वाजेपर्यंत तो आहे. तर तुम्ही ह्या काळामध्ये कधी आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर पौर्णिमाच्या दिवशी आपण काही उपाय सेवा करत असतो. पौर्णिमा झालं, अमावस्या झालं, तर याने काय होतं की आपल्या घराचं संरक्षण होतं, आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण होत असतं. म्हणजे संरक्षण कवच आपल्या घराला निर्माण होत असतं ह्या उपाय तोडग्याने. त्याच्यामुळे आपण पौर्णिमा झालं, अमावस्या झालं, या दिवशी आपण उपाय आवर्जून करत असतो आणि सर्वांनी हे उपाय करावेच. याने येणाऱ्या संकटापासून आपण वाचत असतो आणि जरी संकट जरी आलं तर त्याची झळ आपल्याला लागत नाही, त्याच्यातून अलगद आपण बाहेर पडत असतो. इतका प्रभाव ह्या उपायाचा असतो. त्याच्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्याला आपण उपाय तोडगे केलेच पाहिजे. तर आज श्रावण महिन्यातली पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आपण ज्याला म्हणतो, ती सगळ्यात प्रभावी ही पौर्णिमा मानली जाते. तर आज माता लक्ष्मीच्या सेवा करायच्याच आहेत. ज्यांनी काल नसतील केल्या त्यांनी आज आवर्जून करा. पण अशा काही उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे किंवा एका ठिकाणी असा दिवा लावायचा आहे ज्याने पितृदोष नाहीसा होतो, आपल्या लक्ष्मी प्राप्ती होते या उपायानं. त्याच्यामुळे दोन्ही उपाय सर्वांनी नक्की करा. तर सर्वप्रथम आपल्या घराची नजर कशी काढायची किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींची नजर कशी काढायची, कोणत्या गोष्टीनं नजर काढायची, म्हणजे कोणत्या वस्तूने काढायची. नजर काढण्याचे बरेचसे उपाय सांगितलेले आहेतच मी तुम्हाला, पण आज पौर्णिमा आहे तर आज आवर्जून काढा. तुमच्या भावाची पण तुम्ही असे प्रकारे नजर काढू शकता. तर काय करायचं आहे, पांढरी मोहरी घ्यायची आहे, जी पिवळी मोहरी आपण ज्याला म्हणतो, जी उपाय तोडग्यासाठी आपण वापरत असतो, तांत्रिक उपायासाठी ती मोहरी वापरली जाते, नजर काढण्यासाठी ती मोहरी वापरली जाते. जी स्वयंपाकामध्ये वापरतो ती काळ्या कलरची असते आणि जी अशी नजर काढण्यासाठी जी असते तिला पांढरी मोहरी पण म्हणतात, पिवळी मोहरी पण म्हणतात, ती घ्यायची आहे. धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला कुठे मिळून जाते ते इझिली. तर ती आणून ठेवायची, अगोदरच आणून ठेवायची, कारण ही मोहरी नेहमी आपल्याला कधीही कामी येते. त्याच्यामुळे घरामध्ये ती शिल्लक आणून ठेवायची. माझ्या घरात नेहमी असते, त्याच्यामुळे तुम्हाला पण सांगेल की तुम्ही पण आणून ठेवायची, जेणेकरून ऐन वेळेस आपली धावपळ होणार नाही आणि आपल्याकडून पूर्ण उपाय सेवा पण होऊन जातात वेळेवर. तर ती आणायची. त्याच्यानंतर हातात घ्यायची. तर हातात घेऊन आपल्या घराची नजर काढायची, म्हणजे आपल्या मेन दरवाजासमोर उभं राहायचं आणि आपल्या घराची अगोदर नजर काढायची. नजर कशी काढायची तर जसे घडीचा काटा फिरतो त्या दिशेने हात आपला फिरवायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा नामस्मरण करायचं आणि ती 7 वेळेस तुमच्या घरावरून उतारा त्याचा काढायचा आणि कुठे कोण येणारं जाणारं नसेल तिथे टाकायची किंवा ती जाळून द्यायची. म्हणजे आपण जेव्हा नजर काढतो तेव्हा घरात यायचं नाही, ती हातात आहे तर तुमच्या लगेच ती बाहेर कुठेतरी फेकून द्या किंवा एखाद्या वाटीगिटीमध्ये ती सध्याची ठेवा बाहेरच. नंतर पाय धुवून आपल्या घरामध्ये ती घरामध्ये आपण प्रवेश करायचा. तर हा झाला. त्याच्यानंतर घरातल्या व्यक्ती, कितीही व्यक्ती असू द्या, घरातल्या व्यक्तींची नजर काढायची. घरातला कर्ता पुरुष असतो त्याची नजर काढायची. घरातली मुलांनासुद्धा आपल्या नजर लागते, मुलांची नजर काढायची आणि आपली नजर पण काढायची. जर घरात एखादा दुसरा मोठा व्यक्ती वगैरे असेल किंवा महिला वगैरे असतील तर आपली पण त्यांना सांगायचं आपली पण नजर काढायला सेम तशीच, कारण आपण स्वतःची आपण काढू शकत नाही, त्याच्यामुळं त्यांना सांगायची. तर अशी ही सगळ्यांची घरात सेम तशीच काढायची, जशी घराची काढली तशीच व्यक्तीची पण काढायची. 7 वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज जप करायचा आणि नजर काढायची. याने पूर्णतः आपली नजर निघून जाते. काही ते दृष्ट लागलेले असतात ते पूर्ण निघून जातात. वाईट शक्तीचा प्रभाव जर असेल आपल्यावर तर तो सुद्धा निघून जातो. कारण आपल्या घरामधले जे काही नकारात्मकता असते, निगेटिव्हिटी असते, ती घरातली पूर्ण निघून जाते यानं. त्याच्यामुळं आज दिवसभरातून कधीही तुम्ही हा उपाय करू शकता तुमच्या घरासाठी, घरातल्या व्यक्तींसाठी. खास करून महिलांनी हे उपाय करायचे असतात घरामध्ये, त्याच्यामुळे महिलांनी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकतात. अर्थात आज खूप सारे कामं असतात, तर ते कामं आहेतच, पण आपल्या जिम्मेदारी असते आपल्या घराचं संरक्षण करण्याची, घरातल्या व्यक्तींच्या संरक्षण करण्याची, त्याच्यामुळे हे उपाय तुम्ही करायचे आहेत. तर नजर काढून झाली की ती मोहरी वाटीत जी साठवलेली आहे तिला जाळून द्यायची. जाळवता आली तर थोड्याशा गौऱ्या वगैरे टाका किंवा काय जशी जाळवता येईल तशी, किंवा कुठेतरी लांब फेकून द्या जेणेकरून कोणाच्या पायाखाली ती येणार नाही. त्याच्यानंतर आज पौर्णिमा आहे, महालक्ष्मीचे उपाय सेवा करण्याचा दिवस आहे. तर आपल्या स्वच्छ मेन दरवाजा पुसून घ्यायचा, उंबरठा पुसून घ्यायचा, त्याला हळदीचं लेपन करायचं, दरवाजावर शुद्ध गाईच्या तुपाचं स्वस्तिक काढायचं, दरवाजाची पूजा करायची, उंबरठ्याची पूजा करायची. याने घरामध्ये आपल्या कोणतीही निगेटिव्हिटी, नकारात्मकता येत नाही. बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण बाहेर जातो, मग कोणतरी आपल्यावर चिडचिड करतं, आपले मतभेद होतात, बोलाचाली होते आणि तो जो काही संताप आहे, तो काही जो निगेटिव्हिटी आहे त्या माणसाची कुठे ना कुठे आपल्यावर आलेली असते आणि आपण तीच घरामध्ये घेऊन येत असतो. तो चिडचिडपणा, तोच संताप आपण घरामध्ये घेऊन येतो, घरातल्या व्यक्तीवर तो काढतो, घरातमध्ये आपल्या निगेटिव्हिटी आपण स्वतःच पसरवत असतो. त्याच्यामुळं असे जर उतारा तुम्ही केला ना तर पूर्णतः ही जे निगेटिव्हिटी आहे, नजरदोष आहे, ती पूर्ण निघून जाते आणि खूप आपल्या घरावर फरक पडत असतो. येणाऱ्या मोठ्याल्या संकटापासून आपण वाचत असतो ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे, छोट्या छोट्या उपायामुळे. त्याच्यामुळं सगळ्यांना मी सांगेल की हे उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये पौर्णिमा अमावस्याला नक्की करत जा. तुम्हाला ऐकायला गोष्ट ही छोटी वाटत असेल, पण बघा एखादं संकट जर मोठं आलं आणि आपण काहीच नाही करू शकलो ना तर खूप मोठं नुकसान आपलं होत असतं. खूप आपण म्हणजे संकटात सापडत असतो. त्याच्यामुळे मोठे संकट आपल्यावर येणार नाही त्याची अगोदरच तयारी आपण करून ठेवायची असते आणि तेच म्हणजे हे उपाय. तर आज हे उपाय करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, खूप जास्त पितृदोष घरामध्ये असेल ना तर त्या घरात थांबावंसुद्धा वाटत नाही. सतत त्या घरात किरकिर होते, त्यांची चिडचिड होते, माणसांची चिडचिड होते, एकमेकांचे भांडणं विनाकारण भांडणं होतात. कोणते काम काढले तर त्या कामात विघ्नच येतात ना, काम पूर्ण होतच नाही, छोटे छोटे कामंसुद्धा पूर्ण होत नाही, मोठे तर लांबच राहिले. याचा अर्थ असा असतो की आपल्या घरात खूप जास्त पितृदोष आहे, पितरांचा कुठे ना कुठं आपल्यावर नाराज आहेत पितृ. आणि हा उपाय जर तुम्ही केला ना आज पौर्णिमेच्या दिवशी, प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला हा उपाय करायचा. तर काय करायचं, केला ना तर खूप फरक पडतो, याने खूप जास्त फरक पडतो. पितृदोष तर कमी होतोच तुमचा, पण लक्ष्मी प्राप्तीसुद्धा तुम्हाला होत असते, कारण अमावस्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय करत आहात. तर काय करायचं, शुद्ध तर तिच्यात त्याच्यामध्ये तूप टाकायचं, फुलवात टाकायची, त्याच्यानंतर पिंपळाचं जिथे झाड आहे तिथे जायचं, तिथं तो दिवा लावायचा. त्याच्यानंतर पिंपळा झाडाला थोडंसं लांबून पाणी टाकायचं, स्पर्श करायचं नाही, लांबून त्याच्या बुडाला पाणी टाकायचं आणि त्याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आणि तो दिवा तिथेच ठेवायचा. मग वातीची पंती न्या, जी तुम्हाला इझी पडेल, जी तिथे आपल्याला तिथे ठेवायची, घरी आणायची नाही आहे, तर घरी निघून यायचं. याने काय होतं की आपल्या जे काही आपल्यावरले पितृदोष आहेत, पितरांचा दोष आहे, हे पूर्ण याने निघून जातो. या उपायानं ह्या दिवा आपण जो लावतो तो पितरांना प्रार्थना करायची, त्याच्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, पडतो याने. त्याच्यामुळं हा उपाय पण नक्की तुम्ही करा, करून बघा. तुम्हाला करून बघितल्याशिवाय त्याचा अनुभव येणार नाही. त्याच्यामुळं करून बघा आणि त्याचा फरक बघा. कारण हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केले ना, कुठे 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 ना कुठे तुम्हाला शांतता वाटेल. तुमची जी काही घरामधली जी चिडचिड होत असते, होत होते, घरामधले जे काही निगेटिव्हिटी आहे ती निघून गेलेली असेल, घरात एक प्रसन्नता, आध्यात्मिक वातावरण आपल्या घरात निर्माण होत असतं ह्या उपायानं. तर नक्की करून बघा. व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.